नमस्कार, मी तुषार भद्रे. भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आपल्या सर्व सातारा जिल्ह्यामधल्या आता ज्या काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्या सर्व मतदार स्त्री पुरुषांचं आणि आमच्या दर्शकांचं मी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. प्रजासत्ताक दिन चिरायू हो. त्याबरोबरीनं मी आज सगळे आपले जे काही दर्शक आहेत, आपले प्रेक्षक आहेत, त्यांचे मनापासून आभार मानणार आहे एवढ्यासाठी की सातारा नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही जे जे कार्यक्रम सादर केले त्याला प्रचंड प्रतिसाद हा मिळालेला आहे. ज्या वेळेला आपण निवडणुकीचे निकाल देत असताना जे काही लाईव्ह प्रक्षेपण केलेलं होतं, तर त्या लाईव्ह प्रक्षेपणाला जवळपास 62,000 असे लोक ते पाहत होते आणि आता ती जी संख्या आहे ती जवळजवळ 70,000च्या वर गेलेली आहे. एकूण त्याच्यामधलं असणारं विश्लेषण असेल, ते भूमिशिल्पची भूमिका असेल, भूमिशिल्प डिजिटलला जे काही म्हणायचं आहे, तर सातत्यानं हे नागरिकांच्या बरोबर, मतदारांच्या बरोबर आणि मतदारांच्या मनामध्ये असणारे जे काही प्रश्न आहेत तर त्याची उकल करण्याच्या दृष्टिकोनातून, मतदारांच्या ज्या काही समस्या आहेत त्याची उकल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण ते सगळं जे काही विश्लेषण दिलेलं होतं आणि त्या विश्लेषणाला खूप चांगला आपण प्रतिसाद दिला. महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर नगरपरिषदेच्या निवडणुका संपलेल्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका संपलेल्या आहेत, त्याबरोबरीनं महानगरपालिकेच्या निवडणुकाही संपलेल्या आहेत आणि ह्या दोन्हीही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि जी युती आहे म्हणजे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा, तर ह्या तिघांचा म्हणून जर विचार केला तर एकूणच आपल्याला असं दिसतंय की भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या खालोखाल 2 नंबरला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं एक मुसंडी मारलेली आहे, तर 3 नंबरला मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही गेलेली आहे. काही ठिकाणी तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अत्यंत दारुण अवस्था झालेलीही आपल्याला पाहायला मिळाली, विशेषतः पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये. असो, आता त्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता जे काही निवडणुकीचं घुमशान सुरू झालेलं आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती च्या निवडणुकांचं. जवळजवळ 9 वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत आणि त्याच्यामुळं ज्या बऱ्याच गोष्टी, बरेच नेते, सामान्य कार्यकर्ते जे काही सातत्यानं आपल्या भागामध्ये, आपल्या गणामध्ये, आपल्या गटामध्ये काम करत असतात, तर त्यांना एक जी काही लोकप्रतिनिधी म्हणून एक प्रतिनिधित्व करण्याची इच्छा होती तर ती आता पूर्ण होणार आहे आणि ह्या निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकीचं एकूणच प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 27 तारीख ही शेवटची तारीख आहे अर्ज मागं घेण्याची. तर त्याच्यामुळे ह्या अर्ज भरल्यापासून आत्तापर्यंत निश्चितपणानं जे काही नेते मंडळी आहेत, मग ती 1, 2, 3 आपण असे जे टप्पे त्याचे पाहिले की बाबा आमदार असतील, खासदार असतील किंवा त्याच्यानंतर त्यांचे अत्यंत जवळचे असं म्हणून पक्षाचे प्रत्येक पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा त्यांचे कार्यकारिणी सदस्य असतील, ह्या सगळ्यांनी मात्र एक मोठ्या प्रमाणामध्ये ही निवडणूक लावून धरलेली आहे असं आपल्याला दिसतंय. निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांनी अर्ज माघारी घ्यावेत म्हणून अत्यंत रात्रंदिवस त्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याबरोबरीनं आपल्याला असं दिसतं की पहाटे 4-4 वाजेपर्यंत ह्या संपूर्णपणे म्हणजे प्रचार म्हणा किंवा अर्ज मागं घेण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मिटिंगा सुरू आहेत. आणि सध्या थंडीचे दिवस आहेत, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या धावपळीमध्ये बरेचसे जे काही मुलूक मैदान तो समजून घेणारे असे काही कार्यकर्ते आहेत किंवा छोटे मोठे नेते आहेत, तर त्यांच्या आवाजावरतीही परिणाम झालेला आहे, त्यांच्या तब्येतीवरही परिणाम आपल्याला ते झालेला दिसतोय. पण तरीसुद्धा ज्यावेळेला 28 तारखेपासून प्रचाराला एक प्रचंड गती येईल त्यावेळेला मात्र हे ह्या सगळ्यांच्या मुलूक मैदान तोफा ज्या आहेत तर त्या धडाडताना आपण जिल्ह्यामध्ये पाहू. आता एकूणच आपण जर ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे वळत असताना आपण ह्या कार्यक्रमाचे एक नामकरण केलेलं आहे आणि ती मतदार चावडी म्हणून आपण हे या सगळ्या गोष्टी इथून पुढं मांडणार आहोत. तर ह्या मतदार चावडीमध्ये पुन्हा एकदा मी भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सर्व प्रेक्षकांचं, दर्शकांचं, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं मी मनापासून स्वागत करतो, सर्व मतदारांचं स्वागत करतो. तर ह्या मतदार चावडीच्या निमित्तानं सुरुवातीला मी आपल्याला सांगतो की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर जिल्हा परिषदेचे एकूण 65 गण आहेत, तर गट आहेत, 65 गट आहेत आणि त्याच्या दुप्पट म्हणजे प्रत्येक गटामध्ये 2 गण, याप्रमाणे 130 गण आहेत जिल्ह्यामध्ये आणि 65 गट आहेत. आणि याच्यामध्ये जर आपण किती मतदार आहेत याचा जर आपण विचार केला तर मग अर्थात गटामधले आणि गणाचे म्हणजे काय मतदार आहेत, म्हणजे दोन गणांचे मिळून गटाचे उमेदवार असतात. तर एकूण जर आपण विचार केला तर एकूण आपल्या ह्या सातारा जिल्ह्यामध्ये जे काही अनेक तालुके आहेत त्या तालुक्यांचा सगळ्यांचा विचार आपण जर केला तर स्त्री मतदार 10,79,460 आहेत, तर पुरुष मतदार 11,11,854 आहेत आणि इतर जे मतदार आहेत ते 60 आहेत. एकूण आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जी काही मतदारांची एकूण संख्या आहे ती आहे 21,91,347 आणि त्याच्यामध्ये 62,995 म्हणजे 62,995 म्हणजे जवळजवळ 63,000 हे जे मतदार आहेत ते दुबार आहेत. आता हे दुबार जे मतदार आहेत ते कसे आहेत तर मग काही लोकांची दोन दोन नावं असतात, दोन दोन नावं म्हणजे एका नावाचे काही अनेक लोक असू शकतात, पण ह्यांना एक दुबार असं हे केलं. आणि त्याचं आपलं जी काही एक प्रशासन यंत्रणा आहे किंवा निवडणूक यंत्रणा जी आहे तर ती त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे असं आपल्याला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगितलेलं आहे. किंवा दुबार मतदान होणार नाही याच्याविषयी पण काळजी घेताना आपली जी काही निवडणूक यंत्रणा आहे तर यांनी त्याच्याकडं विशेष लक्ष दिलेलं आहे असं आपल्याला माननीय जिल्हाधिकारी यांनी पण सांगितलेलं आहे. तेव्हा एकूण जे मतदार आहेत ते 21,91,374 असे मतदार आहेत जिल्हा परिषद आणि ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने. आणि याच्यामध्ये संपूर्ण ग्रामीण भाग येतो, तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की युती असेल किंवा आघाडी असेल यांच्याकरिता ह्यांचा जर विचार जर केला तर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. कारण ज्याला आपण म्हणतो ना की ग्रासरूट लेवलपर्यंत कुठला पक्ष पोहोचलेला आहे तर ह्याची एक लिटमस टेस्ट ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि मग या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि किंवा महायुती का महाआघाडी हे करणार म्हणजे बाजी मारणार, तर त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी आहेत. एकूण जर काँग्रेस पक्षाचा जर आपण असा विचार केला तर मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाकडून फारसे काही उमेदवार किंवा दिसतच नाही आहेत अशी एक साधारणपणे आपल्या जिल्ह्यामधली अवस्था आहे. आणि मला असं वाटतं की ते खरं खरं तर ती दारुण अवस्था आहे, तर असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे काँग्रेस पक्षाचं म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं हाताच्या पंजावरती निवडणूक जे लढवतात तर त्यांचं मात्र काहीही जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठंही काही त्यांचे उमेदवार म्हणा किंवा ते वगैरे वगैरे हे फारसे दिसत नाहीत आपल्याला. तर ही मला असं वाटतं की एकूणच ग्रामीण असेल किंवा शहरी असेल लोकशाहीच्या दृष्टिकोनामधनं ही एक काही बरी गोष्ट नाही असं आपल्याला म्हणता येईल. मग दिसतंय कोण आपल्याला, तर भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक जिल्ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये अग्रेसर आहे. भारतीय जनता पार्टीनं असा एक निर्णय घेतला की जे ज्या ज्या ठिकाणी आपले युतीचे आमदार आहेत त्या आमदारांनी स्थानिक पातळीवरती निर्णय घ्यावा आणि त्यांनी उमेदवाऱ्या जाहीर कराव्यात. म्हणजे यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला जसं झालं की बाबा मुंबईतनं उमेदवार ठरणार, मुंबईतनं नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरणार, अर्थात ते सुद्धा मिथच होतं, तसं झालेलं नव्हतं, पण तरी हरकत नाही. पण आता ह्या वेळेला मात्र म्हणजे समजा साताऱ्यामध्ये नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील तर तेच ठरवतील त्यांच्या तालुक्यामध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्याप्रमाणे महेश शिंदे हे त्यांच्या मतदारसंघामध्ये ठरवतील. अशा पद्धतीनं एक ज्याला आपण म्हणतो ना की युतीचं एक धोरण आपल्याला असं दिसतंय. होतं की एकूण जर आपल्या सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा आणि जावळीमध्ये शिवेंद्रराजे भोसले यांचा एक मोठ्या प्रमाणामध्ये वरचष्मा राहील आणि तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना एक मोठी संधी आहे आणि फार मोठा संघर्ष तिथं करायला लागणार नाही सातारा आणि विशेष करून जावळी तालुक्यामध्ये असं एक साधारणपणे जो काही शिवेंद्रराजे भोसले यांचा जो मतदारसंघ आहे आमदारकीचा, तर त्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि एक वरचष्मा राहील असं एक आपल्याला दिसतंय. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरमध्ये मकरंद आबा पाटील म्हणजे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक त्या ठिकाणी लढवणारे जे लोक आहेत तर त्यांचा एक वरचष्मा राहण्याची शक्यता आपल्याला दिसतीये. पण तरीसुद्धा वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे का नाही तर निश्चितपणानं आहे. तर त्याच्यामुळं तिथं जो काही होणारा सामना आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्याच्यामधनं सुद्धा मकरंद आबा पाटील यांचा नेमका काय करिश्मा आहे, कारण वाई नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला, असं पण आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. म्हणजे तिथं त्यांचा नगराध्यक्ष मकरंदआबा पाटलांच्या पक्षाचा निवडून आला नव्हता. एकूणच आपण वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर ह्या तीन तालुका हा त्यांचा मतदारसंघ आहे मकरंदआबा पाटलांचा, तर त्याच्यामध्ये त्यांचा करिश्मा किती राहतो हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात वर्चस्व राहील, पण तिथंसुद्धा भारतीय जनता पार्टीकडनं किंवा कमळाकडनं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये तिथं संघर्ष होईल असं एक आपल्याला दिसतंय. वाईनंतर कराड उत्तर आणि कराड दक्षिण असे दोन मतदारसंघ आहेत आणि या दोन मतदारसंघाचे जे आत्ता आमदार आहेत ते माननीय अतुल बाबा भोसले आणि ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष पण आहेत, आणि माननीय मनोजदादा घोरपडे, तर हे दोन आमदार तिथं आहेत, म्हणजे कराड उत्तर आणि कराड दक्षिणमध्ये. त्यामुळं ह्या दोन्ही म्हणजे एकूणच कराड तालुक्यावरती किंवा कराड ह्या दोन मतदारसंघात येणाऱ्या संपूर्णपणे जे काही तिथं गट आणि गण आहेत तर त्याच्यावरती मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा एक वर्चस्व राहील अशी आत्ता साधारणपणे परिस्थिती आहे. दुसरा भाग असा आहे की पाटण तालुक्यामध्ये मात्र तिथं पारंपरिक आहे. पाटण तालुक्यामध्ये जरी शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे किंवा मूळ शिवसेनेचे असले तरी, किंवा आज ते मंत्री आहेत, आपले पालकमंत्री आहेत, तरीसुद्धा पाटण तालुक्यामध्ये पक्ष सगळे बाजूला राहतात आणि तिथं मग देसाई गट आणि पाटणकर गट ह्यांच्यामध्ये सातत्यानं सामना होत असतो. मग ते आमदारकीची निवडणूक असो किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो. यावेळेला असं झालेलं की सत्यजित दादा पाटणकर हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मग पाटणकर आणि देसाई यांच्यामध्ये पारंपरिक लढत हा एक पाटण तालुक्यामधला महत्त्वाचा विषय असतो. आणि मागच्या 2-3 निवडणुकामध्ये एकूणच शंभूराज देसाईंनी प्रचंड असं त्या ठिकाणी यश मिळवलेलं आहे आणि त्यांनी संपूर्ण तालुक्यावरती एक स्वतःचा जम निश्चितपणानं बसवलेला आहे. म्हणजे ते तिथं आमदारकीची निवडणुकी 500 आणि 700 मतांच्या फरकानं ज्या ठिकाणी निवडून यायची तिथं आता मात्र काही हजारामध्ये 15,000, 19,000, 20,000च्या पुढं असं आता शंभूराज देसाई यांचं ज्याला आपण मताधिक्य आहे ते राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर त्याच्यामुळं तरीसुद्धा पाटणकरांनी आता म्हणजे सत्यजितदादा पाटणकरांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असल्या कारणामुळं भारतीय जनता पार्टीचं पक्षीय बळ आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या असतात तर त्याचा एक त्यांना बळ निश्चितपणानं मिळालेलं असल्या कारणामुळं पाटणमध्ये मात्र पुन्हा एकदा काही काटेकी टक्कर होतीये का असं एक सर्वसामान्यपणे मतदारांच्या मनामध्ये किंवा एकूण जिल्ह्यामध्ये त्याविषयी उत्सुकता आहे. मला असं वाटतं की त्या ठिकाणी तो एक संघर्ष, कारण आता गाव पातळीवरची ही निवडणूक आहे, आमदारकीची किंवा खासदारकीची निवडणूक नाही, तर त्यामुळं आपल्याला तिथं तो संघर्ष निश्चितपणानं काटेकी टक्कर म्हणता येईल आपल्याला, पण तिथं तो ह्या पद्धतीनं संघर्ष पाहायला मिळेल. माण आणि खटावच्या बाबतीमध्ये मात्र निश्चितपणानं जयकुमार गोरे हे आता नामदार जयकुमार गोरे हे मंत्री आहेत आणि त्यांचं संपूर्णपणे ज्याला आपण म्हणतो ना की त्यांची जी काही प्रतिष्ठा आहे तर ती माण खटावमध्ये मात्र निश्चितपणानं पणाला लागणार आहे असं आपल्याला दिसतंय. आणि कारण का तिथं ते मग अनिल देसाई असतील, प्रभाकर घारगे असतील, प्रभाकर देशमुख असतील किंवा त्यांचे बंधू म्हणजे जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे असतील, त्यांनी पण आता काहीतरी थोडंसं वेगळी वाट चोखाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि धैर्यशील दादा कदम म्हणजे पुसेसावळी वगैरे त्या भागामधले, तर ह्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. परंतु आत्तापर्यंत साधारणपणे असं झालेलं आहे की जयकुमार गोरेंनी ह्या सगळं बऱ्याचशा इथल्या मंडळींना हे चितपट केलेलं आहे आत्तापर्यंत, अशी साधारण परिस्थिती आहे. पण परत पुन्हा मी सांगतो की ही जी गाव पातळीवरची निवडणूक आहे, प्रत्येक गावामध्ये दोन गट असतात किंवा संघर्ष गावामध्ये असतो, पण तरीसुद्धा ह्याच्यामध्ये जयकुमार गोरे यांची प्रतिष्ठा आहे ते निश्चितपणानं पणाला लागलेली आहे. जयकुमार गोरेंना अनिल देसाई यांनी आव्हान दिलं होतं की त्यांनी आमदारकीच्या किंवा मंत्रिपदाचा राजीनामा देऊन निवडणूक लढवावी वगैरे वगैरे असं तसं त्यांनाही उत्तरं अनेक लोकांनी दिली होती. पण अनिल देसाईंचा जयकुमार गोरेंचा असेल, प्रभाकर देशमुख आणि जयकुमार गोरेंचा असेल किंवा प्रभाकर घारगे आणि जयकुमार गोरे यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष आपल्याला निश्चितपणाने तिथं पाहायला मिळतो. आणि आपल्याला दुसरी गोष्ट एक सांगून ठेवतो की यावेळेला जी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो एका अर्थानं त्यांची जरी दोन म्हणजे काही तुतारीवरती आणि काही घड्याळ्यावरती, काही शरद पवार साहेबांच्या बरोबर आहेत, काही अजितदादांच्या बरोबर आहेत, परंतु असं एक निश्चितपणाने काहीतरी ज्याला आपण म्हणतो की अंतर्गत त्यांची युती किंवा एकी झालेली आहे. आणि जिथं ज्याला आपण म्हणतो की तुतारीचं एक वजन असेल किंवा तुतारी निवडून येण्याची शक्यता असेल तिथं तुतारीवरती निवडणूक लढवली जाणार आहे आणि ज्या ठिकाणी घड्याळ चिन्ह चालणार आहे त्या ठिकाणी घड्याळ चिन्हावरती, पण घड्याळ आणि तुतारी समोरासमोर नाही, अशी साधारणपणे परिस्थिती आपल्याला दिसतीये. तर त्याच्यामुळं तिथं जो सामना होणार आहे खटाव आणि माणमध्ये तोही निश्चितपणानं जयकुमार गोरे यांची प्रतिष्ठा पणाला लावणार असेल. पण तरीसुद्धा आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला आपण मागच्या 10, 15, 20 वर्षातला, तर त्यांनी बऱ्याचदा सर्वांना चितपट केलेला आहे, अशी परिस्थिती आपल्याला निश्चितपणानं दिसते. आता फलटणकडे वळल्यानंतर आपल्याला असं दिसतंय की रामराजे नाईक निंबाळकर आणि तिथं रणजितसिंह दादा निंबाळकर यांच्यामध्ये एक सतत कलगीतुरे चालू असतात, सतत संघर्ष चालू असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं म्हणजे सगळ्यांचं लक्ष फलटणकडे लागलेलं असतं की फलटणमध्ये काय होणार, फलटणमध्ये काय होणार. पण फलटणचा नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीचा निवडून आला आणि फडणवीस साहेबांनी एकच सभा घेतली आणि तिथं जे काही रामराजेंना असं वाटत होतं की आपली पुन्हा त्या नगरपालिकेवर सत्ता येईल किंवा नगराध्यक्ष बसेल, पण तिथं तसं झालं असं दिसलं नाही आपल्याला. पण फलटणमध्ये सुद्धा रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये मात्र आपल्याला पुन्हा एकदा तिथं चांगला असा तो संघर्ष आपल्याला बघायला मिळेल. पण आत्तापर्यंतचा जर थोडंसं मागं आपण थोडंसं गेलो तर तिथं नेमकेपणानं अंदाज जरी देता येत नसला तरीसुद्धा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जे काही करिश्मा झाला भारतीय जनता पार्टीचा, तसा जर करिश्मा त्या ठिकाणी झाला तर निश्चितपणानं फलटणमध्ये मात्र आपल्याला निकाल काटेकी टक्कर असली तरीसुद्धा आपल्याला अपेक्षेपेक्षा वेगळे हाताशी लागतील असं दिसतंय.
कोरेगावमध्ये महेश शिंदेंचाच संपूर्णपणे ज्याला आपण म्हणतो दबदबा आहे, ते सलग आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यानंतर आता त्यांना मंत्रिपदाचा दर्जासुद्धा आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी शशिकांत शिंदे आहेत, ते तुतारीकडे असतात, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर त्याच्यामुळं कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांच्यामधला जो सामना आहे तर तो निश्चितपणानं आपल्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष त्या ठिकाणी पण पाहायला मिळेल आपल्याला असं दिसतंय. त्याचं कारण असं आहे की आता जो काही आपण भारतीय जनता पार्टीवरती एक मोठ्या प्रमाणामध्ये देशपातळीवरती आरोप केले गेले की बाबा ते जी आपली EVM machine आहे आणि त्या मशीनमध्ये काहीतरी घोळ होतात, गोंधळ होतात वगैरे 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 असे विरोधी पक्ष ज्यावेळेला त्यांचे उमेदवार पराभूत होतात त्यावेळेला त्यांच्यावरती तसे आरोप केले जातात. परंतु आता मात्र ते सगळ्या गोष्टी मागं पडताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल तर त्याच्यामध्ये EVM हा मुद्दा आला नाही असं एक साधारणपणे दिसतंय. म्हणजे बऱ्याच लोकांनी आता EVMवरती तो विश्वास आहे तो ठेवलेला आहे. आता ही जी काही अगदी ग्रासरूट लेवलला जाणारी निवडणूक आहे तर इथं मात्र महेश शिंदेंचा पण आणि शशिकांत शिंदेंचा पण कस लागणार आहे. आता महेश शिंदे हे आमदार आहेत, सलग ते विजयी झालेले आहेत. मग अशा ज्या वेळेला परिस्थिती असती त्यावेळेला निश्चितपणे एक अँटी इन्कम्बन्सी असा एक फॅक्टर असतो आणि तो जर तिथं त्या ठिकाणी जर वर्क केला, कारण छोट्या गाव पातळीवरची निवडणूक असते आणि दोन त्या गावागावामध्ये टसल असते हे आपल्याला माहिती आहे. तर ते अँटी इन्कम्बन्सी किंवा विकास त्यांनी जो केलेला आहे महेश शिंदेने, तर ह्या दोनच गोष्टी तिथं महत्त्वाच्या असणार आहेत की बाबा काही नाही, हा कामाचा माणूस आहे आणि त्यांनी उमेदवार दिले ते आपल्याला विजयी करायचे आहेत आणि आपण महेश शिंदेच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं असंही मतदार ठरवू शकतात. किंवा ते सलग असं आमदार राहिल्यानंतर किंवा त्यांच्याकडे काही सत्ता असल्यानंतर, सत्तेमध्ये ते सहभागी असल्यानंतर काही ठिकाणी नाराजी पण होऊ शकते. पण अर्थात गावोगावी त्यांनी जो काही विकासाचा एक पॅटर्न राबवलेला आहे महेश शिंदे यांनी, तर त्याच्यामुळं त्यांना काही फार मला असं वाटतं संघर्ष करावा लागणार नाही. पण शेवटी प्रत्येक निवडणूक ही वेगळी असती, मागच्या अंदाजावरती आज काय होणार हे आपल्याला ठरवता येत नाही, कारण प्रत्येक वेळचे प्रश्न वेगळे असतात, समस्या वेगळ्या असतात. प्रत्येक वेळेला जे काही संघर्ष होतो त्या संघर्षाच्या वेगवेगळे डायमेन्शन्स त्याला असतात. तर त्यामुळे तरीसुद्धा आपल्याला कोरेगावमध्ये सुद्धा आपल्याला शशिकांत शिंदेंचा पण हा अस्तित्वाचा प्रश्न आहे, कारण आत्ता जर त्यांना पंचायत समिती निवडून आणता आली नाही किंवा एकूणच त्या गटामध्ये जेवढे गट आहेत कोरेगाव तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांना जर मेजॉरिटी मिळवता आली नाही तर पुन्हा ज्या वेळेला आमदारकीची निवडणूक होणार आहे त्यावेळेला शशिकांत शिंदेना निश्चितपणानं तो संघर्ष करणं अवघड होऊन जाणार आहे. तर त्याच्यामुळं भविष्याचा विचार करताना सुद्धा शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांचा असणारा जो सामना आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्याबरोबर रामराजे आणि रणजितसिंह निंबाळकर यांचा जो सामना आहे तोही तितकाच इंटरेस्टिंग असणार आहे. जयकुमार गोरे आणि आता धैर्यशील कदम, आपण असं म्हणू की त्यांच्याच म्हणजे भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, ते दोघं विरुद्ध अनिल देसाई, प्रभाकर घारगे, प्रभाकर देशमुख आणि शेखर गोरेंनी सुद्धा थोडासा वेगळा विचार केलेला आहे असं आत्ता दिसतंय आपल्याला. तर त्याच्यामुळं तिथं जयकुमार गोरे वर्सेस बाकी सगळे आणि त्यांना मदतीला धैर्यशील दादा कदम आहेत निश्चितपणानं, पण ते मंत्री आहेत आणि आत्तापर्यंत त्यांनी बाकी सगळ्यांना चितपट केलं तर पण तिथं नेमकं काय होईल हाही एक इंटरेस्टिंग भाग आहे. कराड उत्तर आणि कराड दक्षिणमध्ये आपण जर पाहिलं तर अतुल बाबा भोसले आणि मनोज घोरपडे यांच्याही अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि आत्ता सध्या जर तिथं पाहायला गेलं तर तिथं काँग्रेस पक्ष जवळपास संपुष्टात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची फार तिथं काही ज्याला आपण म्हणतो ना की ज्याला आपण ग्राउंड म्हणतो ते राहिलेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे तिथं एकतर्फी निकाल लागू शकतात. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरमध्ये मकरंद आबा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संघर्ष होऊ शकतो, पण मकरंद आबांचा वर्चस्व राहील असं आपल्याला दिसतंय. सातारा जावळीमध्ये मात्र मला असं वाटतं की एकतर्फी निवडणूक होऊन शिवेंद्रराजे भोसले यांच्याच विचारांचे जे सगळे काही उमेदवार आहेत ते आणि पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेतले सगळे विजयी होतील असं आपल्याला दिसतंय. ह्याच्यामधला एक सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की राज्यसभेचे खासदार असणारे नितीन काका पाटील, तर हे जरी वाई तालुक्यामधले जरी असले तरीसुद्धा अगदी ज्याला आपण म्हणतो ना की आपले लक्ष्मण तात्या पाटील जे खासदार होते, तर ते खासदार असल्यापासून नितीन काका पाटलांचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक ज्याला आपण म्हणतो ना की कार्यकर्त्यांशी किंवा अगदी अगदी गाव पातळीवरती जो कनेक्ट असावा लागतो, एक सतत संपर्क असावा लागतो, तर त्याच्यामध्ये नितीन काका पाटील यांचा मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे जिल्ह्यावरती प्रभाव टाकणारे कोण आहेत असं जर आपण विचार केला तर नितीन काका पाटील हे निश्चितपणानं जिल्ह्यावरती प्रभाव टाकणारे आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे. पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाईंनी अगदी जिल्ह्याबरोबर त्यांचा संपर्क जरी असला तरीसुद्धा काही तालुक्यांवरती निश्चितपणानं त्यांचा प्रभाव राहील. आणि त्याबरोबरीनं जयकुमार गोरे हे जरी माण वगैरे त्या माण खटावमधून विजयी होत असले तरीसुद्धा त्यांचाही संपूर्ण जिल्ह्यावरती, पण अर्थात त्यांच्याकडं सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असल्या कारणामुळं ते फार मोठ्या प्रमाणामध्ये सातारा जिल्ह्यात किती लक्ष देतील हा जरी प्रश्न असला तरीसुद्धा अगदी वाईट सभा असो, कराडमध्ये सभा असो, कुठेही सभा असो, ते मात्र येताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याच्यामुळं जे जे मंत्री आहेत त्यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. नितीन काका पाटील यांना ते 28पर्यंत काहीतरी हे आहेत, म्हणजे खासदार आहेतच ते. त्याच्यानंतर कदाचित त्यांना संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना खासदारकीची निवडणूक लढवायची पण असेल, त्यांचं भविष्यामधलं तसं नियोजन पण असू शकतं. राज्यसभेवर राहण्याच्या ऐवजी आपण पब्लिकमधनं निवडून आलं पाहिजे. त्यामुळं त्यांचं जिल्हाभर ते संपूर्ण त्यांचं नेटवर्क जे आहे आणि जिल्हा परिषद सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन या नात्यानं असल्या कारणामुळे तेही एक नेटवर्क आहे. तर त्याचाही एक विचार हा भारतीय जनता पार्टी आणि जे काही मंडळी आहेत त्यांना निश्चितपणानं करावं लागेल, कारण ते प्रभावी असं अस्त्र ठरणारं असे नितीन काका पाटील निश्चितपणानं आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तर ह्यांचा जो काही प्रत्यक्ष सहभाग आहे तो अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत नाही. पण मला असं वाटतं की ज्या वेळेला ही अर्ज मागं घ्यायची मुदत संपेल आणि प्रचाराला प्रचंड गती येईल त्यावेळेला मात्र जिल्ह्यामध्ये खासदार ह्या नात्यानं उदयनराजे भोसले यांचासुद्धा झंझावात आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा निश्चितपणाने हाही आमचा एपिसोड आपल्याला आवडेल असं वाटतं, कारण आपण ह्याचं जे नाव दिलेलं आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदार चावडी. आणि ह्या मतदार चावडीमध्ये आपल्याला माहिती आहे की एकूण ह्या निवडणुकीमध्ये 65 गट आहेत आणि 130 गण आहेत. तर ह्या 65 गटामधलं आणि 130 गणांमधली जास्तीत जास्त माहिती जास्तीत जास्त लोकांना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न निश्चितपणानं राहील आणि तोही आपल्याला निश्चितपणानं आवडेल असा एक विश्वास वाटतो. मला असं वाटतं की आज आपण इथं थांबूया आणि एकूण जे जे काही आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येणार आहे, जे इंटरेस्टिंग असणार आहे, वेगळं असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे, ते आपणापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा सुद्धा एपिसोड निश्चितपणानं आपल्याला माहिती देणार आहे किंवा त्याचं जे काही छोटं मोठं ॲनालिसिस आहे की बाकीचे करतील असं नाही, परंतु ते ॲनालिसिस देण्याचा हा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्नसुद्धा आपण ह्याचं पण आपण निश्चितपणानं स्वागत कराल असं एक निश्चितपणानं भूमिशिल्प डिजिटलला वाटतं. तूर्तास इथं थांबतो. धन्यवाद.